आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की मानसशास्त्रज्ञांनी कोणती उपपत्ती मांडली आणि त्यांनी कोणत्या कोणत्या प्राण्यांवर प्रयोग केले. तर एडवर्ड थॉर्नडाईक हे अमेरिकन मानसशास्त्रज्ञ आहेत आणि त्यांनी साहचर्यवादी उपपत्ती मांडली. त्यामध्ये त्यांनी मांजरीवर प्रयोग केला आणि थॉर्नडाईक यांचे तीन अध्ययनविषयक नियम त्यांचे आपण तपासले होते. त्यामध्ये एक सज्जतेचा किंवा तयारीचा नियम, पुनरावृत्तीचा नियम, त्याचबरोबर परिणामाचा नियम आपण पाहिला होता. त्यानंतर दुसरे शास्त्रज्ञ आहेत, त्यांचं नाव आहे प्यावलाव. यांनी अभिजात अभिसंधान उपपत्ती मांडली आणि ते रशियन शरीरविज्ञानशास्त्रज्ञ होते. प्यावलाव यांनी कुत्र्यावर प्रयोग केला होता. त्यानंतरचे मानसशास्त्रज्ञ आहेत स्किनर. यांनी साधक अभिसंधान ही उपपत्ती मांडली आणि त्यांनी कबुतरावर प्रयोग केला. स्किनरचा प्रयोग कबुतरावर होता, प्यावलावचा कुत्र्यावर होता आणि थॉर्नडाईकचा मांजरीवर होता.